रुपये, 8.25, 8.5, 8.75, 900 रुपये, 9.25, 950 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 1025, 50 रुपये, 1050, 1100, 1100 रुपये. तुला मुरली 1100 रुपये, 11 5 तुला घरी 1100 झाले भाऊ, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 50, 1100
11 बापू 1100.
ए अनिल दिव्या
रुपये, 11.25, 11.30, 11.45, गुंतवणूक.
1200.
हा 1200 रुपये, 1200, 12.25, 12.30, 12.75, 1300 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 1400 रुपये, 14.25, 14.5, 4.75,
म्हणा बापूला.
नाही रे, माल नाही रे.
हा 1500 रुपये, 1500 रुपये, 1500. एकदम माहिती त्यातून पाणी पाणी निघते खालून. 1575, 1575, 1600 रुपये, 1600 रुपये, 1625, 1625, 1625, 1625, 1625, 1625, 1625 देऊ का?
अरे हा
1625 रुपये, 1625 रुपये, 25 रुपये, 900, 1000 रुपये, 1025 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये मुरले, 1 11, 11.30, 11.45, 1300 रुपये, 1400 रुपये, 14.25, 1550 रुपये, 15.25, 1600 रुपये, 16.25, 16.5, 1650 रुपये, 75, 16, 1700, 1700 रुपये, 1700 रुपये जीव्यार, 13, 14, 15, 16, 16.15, 16.5, 17.75, 17, 17.25, 17.5, 18.75, 1800 रुपये, 18.25, 18.25, 18.25,
1100. हा 1100. 15. बापू शेटला चालेल. साडे 18.5.
मीडियम आहे रे.
हा मग 18.5, 19.75, 1900, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 कोण नाही की 1900?
त्याला अर्धा करीन म्हणते तिला बी.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, रुपये अरे हाय 200, 300, 400, 500 रुपये, 500 रुपये, 550, 600 रुपये, 100, 300, 600, 700, 800 रुपये, 800 रुपये जुवेर, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 1300 रुपये, 13.15, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15, 15.25, 15.5, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये NT, 500, 500, 700, 800, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75, 1100 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 1.75, 1200 रुपये मुरली, ये 12.15, 12.30, 12.45, 13, 13.15, 13.5, 13.75, 14, 14.25, 1500 रुपये, 15.25, 15.5, 1600, 1600 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 1625, 1625, 1625 रुपये अनिल, 1000 रुपये, 1025 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये मुरली, 500, 700, 800, 1000 अनिल.
500. साडे म्हणा म्हणा गुरल्याला. अर्धा अर्धा घेतो. दोन गोण्या.
हा 200, 300, 400, 500, 700, 800, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.30, 1200 रुपये, 12.25, 12.5, 12.75, 1300 रुपये, 1300 रुपये अनिल.
12. साडे मांडा 13.
1000, 11, 12, 13, 13.5, 3.75, 14, 14.5, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 5.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 1800 रुपये अनिल.
चार गोण्या घ्या, चार.
800 रुपये, 900 रुपये अनिल, 900, 1000 रुपये, 25 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये मुरली रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.30, 11.75, 1200 रुपये, 12.25, 12.25, 12.5, साडे चालतं आपलं 800 रुपये नको आपल्याला. 1350 रुपये, 1300 रुपये अनिल, 1300 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 1400 रुपये, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15.25, 15.5, 1550 रुपये, 1575, 1575 रुपये, 1575 रुपये एनटी, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये अरे 200, 250, 300 रुपये, 3.25, 3.5, 400 रुपये, 4.25, 4.5,
चार गोण्या. एक गोणी घ्या आधी. अरे मांडा मग.
500 रुपये, 500 रुपये अरे 11, 11.25, 11.30, 11.75 म्हणू का रुपये आणि जिव्यार हा 1000, 1100, 1200, 13, 13.25, 1450 रुपये, 14.25, 14.5 म्हणू का 1500 रुपये, 1500 रुपये मुरली.
साडे चांगलं आहे ते. पाच गोण्या.
1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 5.75, 16, 16 का 14, 15, 15.25, 15.5, 1600 रुपये, 16.25, 16.5, 5.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 7.75, 1800, 1800, 1400 रुपये, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 15.25, 15.5, 1550 रुपये, 75, 1600 रुपये, 1600 रुपये एनटी, 3.75, 14, 14.5, 1500 रुपये, 15.5, 5.75, 16, 16.25, 16.5, 5.75, 1700 रुपये, 1700 मुरली बोलायचं का?
15. सव्वा. मांडा 1800 रुपये. साडे मांडा.
1700 रुपये अनिल. हा 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 13, 13.5, 14, 14.5, 1500 रुपये, 15.5, 1600, 1600 रुपये मुरली.
पाच गोण्या. 14.
500, 700, 800, 900, 1000 रुपये, 1000, 1100 रुपये मुरली. 1000, 1100, 1200, 12.25, 12.5, 1300 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.5, 1500 रुपये, 1500 एनटी, 1000, 1100, 1200, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 5.75, 1700, 1700 रुपये आणि.